आजी, आता तुमचा तुमचा जो मुलगा आहे मग
हं.
ते आता शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी म्हणून मुंबईकडे पायी चालत गेलेले आहेत.
हं. गेले.
तुम्हाला ह्याच्याबद्दल काही कल्पना होती का?
नव्हती.
हम्म.
नाही.
त्यांच्या पायाला फोड आले चलून चलून, माहिती आहे का हे?
चलून आलो. नाही.
आता काय काय वाटतं तुम्हाला त्यांच्या बाबतीत?
वाईट वाटतंय, सारखी रडू लागली मी.
हा.
त्या दिवशी शनिवारी बघितल्यापासून मी झोपलेलीच होती की.
हम्म.
बरोबर, बोलत राहा, बोलत राहा.
हा, असं तुम्ही सगळ्यांना म्हणण्यानं काय होतंय, चाललं तर म्हणण्यानं उभं ती समाधान. ही लेकर, ही लेकाची दोन आणि आले त्यांना खावार म्हणून भोवताली बसली होती इथून.
नाही, मुळातच त्यांना समाजसेवेची आवड आहे.
आहे, पण इतकी का आता किती तकलीफ आहे
नाही, पण तुमचा मुलगा सध्या महाराष्ट्राच्या सगळ्याच शेतकऱ्यांच्या महत्वाच्या प्रश्नासाठी लढत आहे.
सध्या हो, सगळ्याच्या लढतय लढतय.
त्यांना कर्जमाफी हवी आहे, शेतमालाला हमी भाव हवा.
हो. हो, दुसऱ्यासाठीच आहे सगळं. हो, त्याला स्वतःच काही हे नाही, तेवढं सगळ्यासाठी लढावं असं.
आता ते काय त्यांच्या वेदना,
हा.
ते पायी चालला, त्यांना कुठं राहायला आसरा नाही, वेळेवर
नाही नाही. पाऊस किती आहे तिकडे जास्त, भरपूर पाऊस आहे तिकडे.
पावसात तसंच चालत राहिले. हम्म.
हो.
त्यांनी इथून गेल्यापासून अं, तुमच्याशी संपर्क केलाय, फोनवर वगैरे बोलणं झालं?
हा. हा. एकदा बोलले मी नगरला असताना.
हम्म. काय बोलले?
काय बोलले नाहीत. मी चांगला आहेस का माय?
हम्म.
हो म्हणला, एवढंच, काही नाही म्हणायला, काही काळजी नाही. हो हो. हं. असं एवढंच बोल.
तुम्हाला न सांगताच गेले ते.
हो, न सांगता गेले.
हो, हो. त्यांची जी मुलं बाळ आहेत ते इथं दिसत नाही, ते कुठे आहेत?
हा. ते अहमदपूरला आहेत.
ते काय
हा, शिकायला आहेत. शिक्षणासाठीच गेलीत ती लेक. हा, आई त्यांची ती.
काय ह्या गावकऱ्यांच्या बोलण्यातून बी जाणवलं की त्यांचे जे आता बंधू आहेत जगदेव भाऊ, हे सुद्धा सगळ्या गावकऱ्यांनी जी छोटी मोठं कामं सांगितलं तरी ते त्यांना सुद्धा असंच करण्यात नाही आहे.
हो. ते ऐकत आहेत, ऐकत सगळे. हो हो.
तुमच्या मुलांमध्ये एकूणच असा सगळ्यांचा सेवाभाव करण्याचा
हो. हाय हाय हाय. हो, मुलाला हाय, मालकाला बी तसाच होता, सगळ्यासाठी लढायचा. हो.
बाबा जाऊन किती वेळ झाला?
झालं, अकरा वर्ष झालं.
मग आता काय सांगणार आहात महाराष्ट्रातील शेतकऱ्याला, काय संदेश देणार?
आता मला काय सांगायचं कळणार आहे का? हं?
तुमच्या मुलाला पाठिंबा द्यावा.
द्यावं की सगळ्यांनी, मंत्र्यांनी. एवढा अवघड गेलंय, हे चालणं काय हे आहे का सोपं आहे? द्यावं सगळ्यांनी एवढा.
कारण प्रत्येक ठिकाणी अं, शेतकरी जेव्हा जेव्हा ते शेत नापिकी होते, पाऊस पडत नाही किंवा जास्त पाऊस होतो, गोरगरीब आता परवाच हाडोळतीमध्ये एका शेतकऱ्यानं नांगर ओढला स्वतःच्या ह्याला.
हो. पडत नाही. होत नाही. हे ओढला की हो, येऊ लागली टीव्हीवर बघितली आहे.
ह्या सगळ्या परिस्थितीच्या ह्याच्यातून अं, त्यांनी हा मार्ग काढला की मी चालत जाऊन शेतकऱ्याला न्याय देणार आहे.
काढला. देणार. हा.
याविषयी तुम्हाला तुमच्या मुलाविषयी काय वाटतं?
वाईट वाटतंय, काय वाटायचे दुसरं? हं? बेजारी करून घ्यायला वाटलं की हा ही काय आ?
तुम्हाला अभिमान वाटत नाही का मुलाचा? म्हणजे आमचा मुलगा सगळ्या शेतकऱ्यासाठी
अभिमान क- ही तकलीफ आहे की लढणं काय अभिमान आहे का? हा? त्याच्या जीवाला किती तकलीफ आहे, शुगर आहे त्याला. हा, काय आहे शुगर आहे, टायमाच्या टायमाला खायला नाही, प्यायला नाही. हा, वाईटच वाटणार की
हम्म. आईचं हृदय म्हणून तुम्हाला ते तकलीफ आहे.
वाईट वाटते हो. थोडं लढाली का त्यानं, महाग उपासण्या झाल्या, दोन तास बाहेर निघाल नाही, शेतातल्या विहिरीत पोहोचला तर मी तिथं बी रडत बसली सारखं.
कशा विहिरीत?
विहिरीत बी गेलता उपासन करायला.
हा, कधी केलं होतं?
हो, थोडं शेतकऱ्यासाठी आहे का, वर्ष झालं. हो हो, उपाशी होता.
विहिरीमध्ये उपोषण केलं होतं
मी सहज शेताला गेलते आज वर्ष आणि पंधरा दिवसाला वर्ष होते.
एक वर्षात.
हा.
कधी?